नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेऊन आलोच, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ आहे बघा बत्तीसावा. या पाठमध्ये आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी दोन हजार तेवीसला बघा ज्या पद्धतीचे प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते त्या पद्धतीचे प्रश्न आपण दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीसाठी बघा पाहणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आणि I am P प्रश्न आहेत. जरी प्रश्न चोवीस असले तरी आपण एक्स्ट्रा जी माहिती सांगतो त्यानुसार ते प्रश्न बघा जवळपास ऐंशी ते शंभर प्रश्न आपले तयार होत असतात. तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिला प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वाधिक वेळा लोकसभा निवडणूक जिंकणारे खासदार कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ इंद्रजित गुप्ता. तर इंद्रजित गुप्ता हे बघा सर्वाधिक वेळा लोकसभा निवडणूक जिंकणारे खासदार आहेत. आता त्यांनी किती जिंकले आहेत निवडणुका? तर बघा अकरा अकरा वेळा ते खासदार बनलेत बघा लोकसभा निवडणूक जिंकून. त्यांनी आतापर्यंत बारा वेळा बघा निवडणूक निवडणुकीला ते सामोरे गेले होते, त्यापैकी एक वेळाच फक्त त्यांना पराभव झालेला आहे आणि ते अकरा वेळा निवडून आलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे येतात बघा अटल बिहारी वाजपेयी. तर अटल बिहारी वाजपेयी हे बघा किती वेळा निवडून आलेले आहेत? तर दहा वेळा निवडून आले. त्यानंतर सोमनाथ चटर्जी हे देखील दहा वेळा आणि पी एम सईद हे देखील दहा वेळा. तर वरीलपैकी तिन्ही बघा दहा वेळा निवडून आलेले आहेत आणि सर्वाधिक वेळा अकरा वेळा कोण खासदार म्हणून निवडून आलेले आहेत बघा इंद्रजित गुप्ता हे सर्वाधिक वेळा अकरा वेळा खासदार म्हणून निवड निवडून आलेले आहेत. त्यानंतर आता महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील बघा माणिकराव गावित, माणिकराव गावित हे बघा सर्वाधिक वेळा निवडून येणारे खासदार आहेत. ते किती वेळा निवडून आलेले आहेत? तर नऊ वेळा, नऊ वेळा खासदार म्हणून बघा ते निवडून आलेले आहेत. आता नुकतंच लोकसभा निवडणूक पार पडल्या, त्या कितव्या होत्या? तर बघा अठराव्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. किती जागांसाठी? तर पाचशे त्रेचाळीस जागांसाठी त्या पार पडल्या आहेत. त्यामध्ये बघा सर्वाधिक जागा कोणी जिंकल्या आहेत? तर एन डी एने, एन डी एने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत. त्या किती जिंकलेल्या आहेत? तर दोनशे ब्याण्णव, दोनशे ब्याण्णव ह्या जागा एन डी एने जिंकल्या आहेत. आणि इंडियाने किती जिंकल्या आहेत? तर दोनशे चौतीस जागा यामध्ये इंडियाने जिंकलेल्या आहेत. जर एका पक्षाचा विचार केला तर सर्वाधिक जागा एका पक्षाने किती जिंकल्या आहेत? तर दोनशे चाळीस. त्या कोणी जिंकल्या आहेत? तर B J P, B J P या पक्षाने जिंकलेल्या आहेत सर्वाधिक दोनशे चाळीस जागा. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष येतो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, या पक्षाने किती जागा जिंकलेल्या आहेत? तर नव्याण्णव, नव्याण्णव जागा जिंकलेल्या आहेत. आता महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये लोकसभा मतदारसंघ किती आहेत? तर अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये सर्वाधिक एका पक्षाचे खासदार किती निवडून आलेले आहेत? तर तेरा, तेरा निवडून आलेले आहेत. ते कोणत्या पक्षाचे आहेत? तर काँग्रेस. काँग्रेस या पक्षाचे बघा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक खासदार हे बघा निवडून आलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येतात बीजेपी, बीजेपीचे नऊ आणि शिवसेना उबाठा गट म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे किती खासदार निवडून आले आहेत? तर नऊ. जर महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा विचार केला तर महायुती महायुतीला महाराष्ट्रामध्ये सतरा जागा मिळालेल्या आहेत आणि महाविकास आघाडीला तीस जागा मिळालेल्या आहेत आणि जी काही एक जागा राहिली आहे ती इतरला मिळालेली आहे. एका प्रश्नामध्ये आपण सर्व जे आताशा लेटेस्ट लोकसभा निवडणूक आहे आणि अगोदरचे जे काही महत्त्वाचा प्रश्न आहे सर्वाधिक वेळा लोकसभा निवडणूक जिंकणारे खासदार कोण, तर या दोन्ही प्रश्नाची उत्तरं आपण बघा फास्ट पद्धतीने पाहिलेली आहेत. यावर कुठलाही प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर तुम्हाला यायला हवं. आता पाहूया दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणी भारताचे राष्ट्रपती पद हे भूषवलेले नाही? ज्याचं उत्तर आहे पर्याय क इंदिरा गांधी. तर इंदिरा गांधी यांनी बघा आतापर्यंत भारताचे राष्ट्रपती पद हे भूषवलेले नाही. तर भूषवलेले कोणी कोणी आहे? तर शंकर दयाळ शर्मा, फखरुद्दीन अली अहमद, झैल सिंग या तिघांनी देखील बघा भारताचे राष्ट्रपती पद हे भूषवलेले आहे. आता प्रश्न राष्ट्रपती पदाबाबत आहे, तर भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. त्यानंतर पहिली महिला राष्ट्रपती कोण? तर प्रतिभाताई पाटील या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. सध्या भारताच्या राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू. कितव्या आहेत? तर पंधराव्या आहेत. उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड. त्यानंतर एक प्रश्न विचारला जातो, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण असा प्रश्न विचारला जातो, तर त्याचं उत्तर असणार आहे सर्वपल्ली राधाकृष्णन हे बघा भारताचे पहिले उपराष्ट्रपती आहेत. पहिले राष्ट्रपती कोण? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यांना जिल्हा परिषदा नाहीत असा प्रश्न आहे. तर त्या अगोदर तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, महाराष्ट्रामध्ये जरी छत्तीस जिल्हे असले तरी त्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद अस्तित्वात नाहीत. तर महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांमध्ये बघा जिल्हा परिषद अस्तित्वात आहे? तर बघा चौतीस चौतीस जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद अस्तित्वात नाहीत. आता कोणत्या दोन जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद अस्तित्वात नाही त्याचं उत्तर तुम्हाला यायला हवं. तर त्याचं उत्तर असणार बघा पर्याय क मुंबई शहर व मुंबई उपनगर. तर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद अस्तित्वात नाही. बाकीच्या ज्या काही जे काही चौतीस राहिलेले जिल्हे आहेत बघा, तर त्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद ही अस्तित्वात आहे. छत्तीस पैकी चौतीस जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद अस्तित्वात आहेत आणि दोन जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद अस्तित्वात नाही. ते कोणते जिल्हे? तर मुंबई शहर व मुंबई उपनगर.
चौथा प्रश्न आहे, पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब शरद पवार. तर पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार दोन हजार चोवीस हा बघा शरद पवार यांना प्रदान करण्यात आला. आता पर्याय ड दिसतं बघा नरेंद्र मोदी. तर नरेंद्र मोदी यांना कोणकोणता पहिला पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर बघा दोन हजार बावीसचा पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर नुकतंच दोन हजार चोवीसमध्ये सुरुवात झालेली आहे बघा पहिला शिवसन्मान पुरस्कार. तर पहिला शिवसन्मान पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करण्यात आला होता. त्यानंतर पर्याय अ दिसतं बघा शशी थरूर. तर रिव्हिजन म्हणून पाहूया तर शशी थरूर यांना दोन हजार चोवीसमध्ये नुकतंच बघा Chevalier de la Legion of Honour हाच बघा फ्रान्सचा सर्वोच्च पुरस्कार आहे. फ्रान्स फ्रान्स या देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे Chevalier de la Legion of Honour या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले द्रौप शरी शशी थरूर यांना. काँग्रेस पक्षाशी निगडीत संबंधित आहेत. तर द्रौपदी मुर्मू यांना नुकतंच कोणत्या प-, पदवीने सन्मानित करण्यात आले? तर बघा द्रौपदी मुर्मू ह्या मॉरिशस देशाच्या स्वतंत्र दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित होत्या आणि त्यावेळी त्यांना मॉरिशस देशाच्या विद्यापीठाने बघा डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने सन्मानित करण्यात आले होते भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना. पाचवा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, भरपूर वेळा बघा प्रश्न रिपीट झालेला आहे. ग्रंथ आणि त्याचे ग्रंथकार असा प्रश्न परीक्षेमध्ये भरपूर वेळा विचारण्यात येतो. तर तुम्हाला जे काही महत्त्वाचे सर्व ग्रंथ आहेत ते पाठ पाहिजेत आणि त्याची ग्रंथकार कोण आहेत हे देखील पाठ पाहिजे. तर प्रश्न आहे बघा पाचवा, भावार्थ दीपिका या ग्रंथाचे कर्ते खालीलपैकी कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर यांचे आहेत बघा भावार्थ दीपिका हा ग्रंथ. समर्थ रामदास स्वामींचे तीन ग्रंथ विचारले जातात बघा, श्री मनाचे श्लोक, श्रीमद दासबोध आणि श्री सद्गुरु चरित्र हे तीन महत्वाचे बघा ग्रंथ परीक्षेमध्ये समर्थ रामदास स्वामी यांच्या संबंधीचे बघा परीक्षेमध्ये विचारले जातात. सहावा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये मुख्य प्रधान कोण होते? ज्याचं उत्तर आहे पर्याय क मोरो त्रिंबक पिंगळे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये मोरो त्रिंबक पिंगळे हे अष्टप्रधानमध्ये मुख्य प्रधान होते.
सातवा प्रश्न आहे, भारत न्याय यात्रा ही खालीलपैकी कोणत्या नेत्याशी संबंधित आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड राहुल गांधी. तर भारत न्याय यात्रा ही खालीलपैकी राहुल गांधी या नेत्याशी संबंधित आहे. यावर थोडीशी डीपमध्ये जर माहिती पाहिली तर राहुल गांधी यांनी बघा चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला मणिपूर या राज्यातील बघा थैबुल येथून मणिपूर राज्यातील थौबल येथून सुरुवात केली आणि ती स-, शेव-, त्याचा शेवट कुठे केला बा-, भारत जोडो न्याय यात्रेचा, तर तो शेवट केला बघा सोळा मार्च दोन हजार चोवीसला सोळा मार्च दोन हजार चोवीसला मुंबई या ठिकाणी याचा शेवट केला. सुरुवात केली चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला मणिपूर राज्यातील थौबल येथून, शेवट केला सोळा मार्च दोन हजार चोवीसमध्ये बघा मुंबई या ठिकाणी याचा शेवट केला. कोणत्या नेत्याशी संबंधित आहे तर राहुल गांधी या नेत्याशी संबंधित आहे. आता राहुल गांधी कोणत्या पक्षाचे नेते आहेत तर, अ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाचे ते नेते आहेत. आठवा प्रश्न आहे, स्वामी विवेकानंद यांच्या भाषणामुळे गाजलेली जागतिक सर्वधर्म परिषद कोठे भरली होती? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब शिकागो. शिकागो या ठिकाणी भरली होती बघा जागतिक सर्वधर्म परिषद. पुढचा नवा प्रश्न आहे, माझी शाळा माझा अभिमा अभियान माझा माझ माझी शाळा माझा अभिमान अभियान झालेला आहे, तर अभियान नसून अभिमान आहे. माझी शाळा माझा अभिमान हे अभियान कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? तर पर्याय ड हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने सुरू केलेले आहे बघा माझी शाळा माझा अभिमान हे अभियान हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने सुरू केलेले आहे. आता महाराष्ट्र सरकारने देखील बघा शाळेवर एक अभियान सुरू केलेले आहे, तर ते आपण रिव्हिजन म्हणून पाहूया. तर महाराष्ट्र सरकारने बघा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, माझी शाळा सुंदर शाळा हे जे काही अभियान आहे बघा ते महाराष्ट्र सरकारने सुरू केलेले अभियान आहे. दहावा प्रश्न आहे, कोणाला दोन हजार एकोणीसच्या भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले नाही? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ लालकृष्ण अडवाणी. तर लालकृष्ण अडवाणी यांना बघा दोन हजार एकोणीसच्या भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले नाही. तर लालकृष्ण अडवाणी यांना कोणत्या वर्षाच्या भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर दोन हजार चोवीसच्या. दोन हजार एकोणीसच्या प्रणव मुखर्जी, नानाजी देशमुख आणि भूपेन हजारिका या तिघांना बघा दोन हजार एकोणीस साली भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. यामध्ये लालकृष्ण अडवाणी यांचा स-, सम समावेश नव्हता. तर लालकृष्ण अडवाणी यांना दोन हजार चोवीसमध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. आता प्रश्न आहे भारतरत्न पुरस्काराबाबत. तर भारतरत्न पुरस्काराची सुरुवात झाली होती एकोणीसशे चोपन्न साली. त्या वर्षी बघा तीन जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसला देखील तीन जणांनाच भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. पहिले खेळाडू कोण आहेत भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे? तर सचिन तेंडुलकर हे आहेत. त्यानंतर दोन हजार चोवीसचा विचार केला भारतरत्नाचा तर बघा दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक पाच जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आतापर्यंत सर्वाधिक किती जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर असेल पाच. तर पाच कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आले? तर दोन हजार चोवीस या वर्षी प्रदान करण्यात आले. सर्वात अगोदर भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये कोणास जाहीर झाला होता? तर कर्पुरी ठाकूर. कर्पुरी ठाकूर यांना सर्वात अगोदर दोन हजार चोवीसचा भारतरत्न पुरस्कार हा बघा जाहीर झाला होता. त्यानंतर लालकृष्ण अडवाणी यांना पन्नासावा, कर्पुरी ठाकूर यांना एकोणपन्नासावा आणि नंतर तिसऱ्या वेळी बघा एकत्र तिघांना हा जाहीर झाला. आता नावे आपण पाहूया म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाहीत, ते नीट लक्षात राहील. तर भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये पाच जणांना जाहीर किंवा प्रदान करण्यात आला. तर त्यांची नावे आहेत बघा, कर्पुरी ठाकूर यांना सर्वप्रथम जाहीर झाला होता. त्यानंतर लालकृष्ण अडवाणी हे दुसरे आहेत बघा, यांना दुसऱ्यांदा जाहीर झाला होता. आणि त्यानंतर तीन जणांना एकत्र जाहीर झाला होता, ती आहेत बघा एम एस स्वामीनाथन, चौधरी चरण सिंह आणि पी व्ही नरसिंह राव. अशा प्रकारे पाच जणांना दोन हजार चोवीसमध्ये भारतरत्न पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले. आता दोन हजार एकोणीस पर्यंत भारतरत्न पुरस्कार किती जणांना प्रदान करण्यात आला होता? तर बघा अठ्ठेचाळीस. दोन हजार एकोणीस पर्यंत अठ्ठेचाळीस जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. आता ती संख्या अठ्ठेचाळीस वरून किती झाली आहे? तर त्रेपन्न झालेली आहे. कारण दोन हजार अठ्ठेचाळीसला तीन जणांना करण्यात आला होता. त्यानंतर डायरेक्ट दोन हजार चोवीसला भारतरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आणि तो किती जणांना प्रदान करण्यात आला? तर पाच जणांना, म्हणजेच अठ्ठेचाळीस प्लस पाच त्रेपन्न, एकूण एकूण त्रेपन्न जणांना भारतरत्न पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, राज्यातील मुख्यमंत्र्यांना शपथ कोणाकडून दिली जाते? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब राज्यपाल. तर राज्यातील मुख्यमंत्र्यांना शपथ ही बघा राज्यपालाकडून दिली जाते. तर भा महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर रमेश बैस हे महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत. अगोदर होते बघा भगतसिंह कोश्यारी.
आता एक यावर यावर रिलेटेड प्रश्न दुसरा विचारला जातो, पंतप्रधानांना गोपनीयतेची व पंतप्रधानपदाची शपथ कोणाकडून दिली जाते? तर त्या त्याचं उत्तर असणार आहे राष्ट्रपती. तर राष्ट्रपतीकडून बघा त्यांना दिली जाते पंतप्रधानांना. त्यानंतर भारताचे म सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांना कोणाकडून शपथ दिली जाते? तर त्यांना देखील बघा राष्ट्रपतीकडूनच दिली जाते. बारावा प्रश्न आहे, तेविसावी जागतिक शाश्वत शिखर परिषद दोन हजार चोवीस कोठे भरली होती? तर पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी भरली होती. तेविसावी जागतिक शाश्वत शिखर परिषद दोन हजार चोवीस मुंबई या ठिकाणी पार पडले होते. बघा दुसरे मराठी विश्व संमेलन दोन हजार चोवीस हे मुंबई या ठिकाणी पार पडले होते. त्यानंतर फरीदाबाद गुजरात नाही तर फरीदाबाद हरियाणा. तर फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी काय पार पडले होते? तर बघा नववा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव, नवा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव हा बघा फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी पार पडला होता. त्यानंतर पर्याय ड गांधीनगर गुजरात. तर या ठिकाणी दहावी गुजरात व्हायब्रंट समिट, दहावी गुजरात व्हायब्रंट समिट ही दोन हजार चोवीसची जी काही आहे बघा तर ती गांधीनगर गुजरात याच ठिकाणी पार पडली होती. तसेच जो काही बघा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार सोहळा हा बघा मुंबई या ठिकाणी पार पडतो. तर यावर्षी बघा या उलट झाले आहे, तर मुंबई येथे पार न पडता एकोणसत्तरावा एकोणसत्तरावा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार हा जो काही आहे तर तो गांधीनगर गुजरात या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? पर्याय क गोंदिया जिल्हा हा महाराष्ट्रातील बघा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. चौदावा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ चौदा मे सोळाशे सत्तावन्न. चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुरंदर या किल्ल्यावर बघा छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म हा झाला होता. तर मृत्यू कोणत्या वर्षी झाला होता? तर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद या साली बघा तुळापूर येथील वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू हा बघा झाला होता. त्यानंतर पर्याय ब तारीख दिसते सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली काय घडले होते? तर बघा छत्रपती संभा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला होता.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला होता रायगड या ठिकाणी. त्यानंतर पर्याय क आहे बघा एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. त्यानंतर मृत्यू कोणत्या वर्षी झाला होता? तर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी या या वर्षी त्यांचा मृत्यू झाला होता. मृत्यू झालाय रायगड या ठिकाणी, जन्म झालाय शिवनेरी किल्ल्यावरती. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्यातील चांदोली धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड वारणा नदी. तर वारणा नदी या नदीवर बांधण्यात आले आहे बघा चांदोली धरण कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर सांगली या जिल्ह्यातील आहे. आता भोगावती नदीवर कोणते धरण बांधण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा राधानगरी धरण. राधानगरी धरण हे बघा भोगावती नदीवर बांधण्यात आलेले आहे. तर ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील ते धरण आहे. वेळवंडी नदीवर कोणते धरण बांधण्यात आलेले आहे? तर भाटघर धरण. भाटघर धरण हे वेळवंडी नदीवर बांधण्यात आलेले आहे. कोणत्या ठिकाणी आहे? तर ते पुणे या ठिकाणी आहे. पर्याय क आहे पेंच नदी. तर पेंच नदीवर तोतलाडोह, तोतलाडोह धरण बांधण्यात आलेले आहे. ते कोणत्या ठिकाणी आहे? तर नागपूर या ठिकाणी आहे. सोळावा प्रश्न आहे, भारताच्या मिसाईल वुमन म्हणून कोणास ओळखले जाते? पर्याय ब टेसी थॉमस. टेसी थॉमस यांना बघा भारताच्या मिसाईल वुमन म्हणून ओळखले जाते. मिसाईल मॅन म्हणून कोणास ओळखले जाते? तर doctor A P J Abdul Kalam यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. रितू करिधाल यांना काय म्हणून ओळखले जाते? तर बघा रॉकेट वुमन म्हणून ओळखले जाते रितू करिधाल यांना. पुढचा प्रश्न आहे बघा, दिवसाचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण पाहतो तर त्याचा पाठ असणार एकशे तेविसावा. या पाठमध्ये आपण सहा मे दोन हजार चोवीसला जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आता आपण पाहणार आहोत. पहिलाच प्रश्न आहे बघा, ओडिसा विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये बी जे पी म्हणजेच भारतीय जनता पार्टीला एकूण किती जागा मिळालेल्या आहेत? पर्याय क अठ्ठ्याहत्तर. तर ओडिसा विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पार्टीला एकूण अठ्ठ्याहत्तर जागा मिळालेल्या आहेत. आता एकावन्न जागा कोणत्या पक्षाला मिळालेल्या आहेत बघा, तर बिजू जनता दल पक्ष, बिजू जनता दल पक्ष या पक्षाला मिळालेल्या आहेत एकावन्न जागा. आता ओडिसा विधानसभेच्या जागा किती आहेत एकूण? तर एकशे सत्तेचाळीस. एकशे सत्तेचाळीस जागांसाठी बघा ओडिसा राज्यामध्ये विधानसभा निवडणूक पार पडली होती, त्यामध्ये सर्वाधिक जागा अठ्ठ्याहत्तर भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. त्यानंतर बिजू जनता दल पक्षाने जिंकलेल्या आहेत एकावन्न.
पुढचा दुसरा प्रश्न आहे, जागतिक टेनिसपटू नोवाक जोकोविचने विक्रमी कितवा ग्रँड स्लॅम सामना जिंकला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क तीनशे सत्तरावा. जागतिक टेनिसपटू नोवाक जोकोविचने विक्रमी तीनशे सत्तरावा ग्रँड स्लॅम सामना जिंकलेला आहे. आता सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेपद जिंकणारा खेळाडू टेनिसपटू कोण? तर त्याचं उत्तर देखील असणार आहे नोवाक जोकोविच. त्याने किती सर्वाधिक ग्रँड स्लॅम जिंकलेला आहे तर मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, तर त्याचं उत्तर तुम्ही आता कमेंटमध्ये द्यायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, आंध्र प्रदेश विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत? तर पर्याय अ चंद्राबाबू नायडू हे नाव तुम्हाला लक्षात राहीलच, कारण एन डी एचा जे काही सरकार स्थापन करण्यासाठी बघा चंद्राबाबू नायडू यांची महत्त्वाची भूमिका आहे आणि हे बा नाव बघा सध्या खूप चर्चेत आहे, नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे नाव बघा सध्या खूप चर्चेत आहे. नितीश कुमार बिहार राज्याशी संबंधित आहेत आणि चंद्राबाबू नायडू हे आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहेत. तर आंध्र प्रदेश विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये चंद्राबाबू नायडू यांच्या पक्षाने बघा तेलुगू देशम पक्ष याने सर्वाधिक जागा ह्या जिंकलेल्या आहेत. तर त्या किती जिंकल्या तर बघा एकशे पस्तीस, एकशे पस्तीस जागा ह्या तेलुगू देशम पक्ष याने बघा जिंकलेल्या आहेत. मागे जे काही सरकार होते बघा वाय एस आर काँग्रेस जगनमोहन रेड्डीचे, तर त्यांना खूप कमी जागा मिळाल्या आहेत यावर्षी आणि सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत एकशे पस्तीस जागा ह्या तेलुगू देशम पक्षाला मिळालेल्या आहेत. आता एकूण जागा किती आहेत बघा विधानसभेच्या आंध्र प्रदेशमध्ये, तर त्याचं उत्तर असणार आहे एकशे पंच्याहत्तर. एकूण जागा आहेत एकशे पंच्याहत्तर. तर आंध्र प्रदेश विधानसभा निवडणूक ही एकशे पंच्याहत्तर जागांसाठी पार पडली, त्यामध्ये सर्वाधिक एकशे पस्तीस जागा या तेलुगू देशम पक्षाने जिंकलेल्या आहेत. आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या जागा किती आहेत तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. चौथा प्रश्न आहे, I C C T twenty men's world cup दोन हजार चोवीसमध्ये विजेत्या संघाला किती रक्कम मिळणार आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड वीस कोटी रक्कम ही बघा विजेत्या संघाला मिळणार आहे. चार ब्रँड अँबॅसेडर कोणते तर उसेन बोल्ट, युवराज सिंग आणि शाहीन आफ्रिदी तसेच क्रिस गेल हे चार ब्रँड अँबॅसेडर आहेत बघा I C C T twenty म मेन्स वर्ल्ड कप दोन हजार चोवीसमध्ये कोठे पार पडत आहे तर बघा वेस्ट इंडिज आणि अमेरिका या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. महिलांचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे तर बांगलादेश या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पाचवा प्रश्न आहे, हल्ला टॉमसा टॉमस डॉटीर हल्ला टॉमस डॉटीर यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नियुक्ती झाली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क आईसलँड. तर आईसलँड या देशाच्या राष्ट्रपतीपदी बघा हल्ला टॉमस डॉटीर यांची नियुक्ती झाली आहे.
सहावा प्रश्न आहे, देशात दोन हजार तेवीस चोवीस हंगामात कोणत्या राज्यात सर्वाधिक साखर उत्पादन झाले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा देशात दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामामध्ये सर्वाधिक साखर उत्पादन हे झालेले आहे. सातवा प्रश्न आहे, केदार जाधवने कोणत्या आंतरराष्ट्रीय खेळामधून बघा निवृत्ती जाहीर केली आहे? हा मराठमोळा खेळा मराठमोळा खेळाडू आहे बघा आणि हा क्रिकेट या खेळाशी निगडीत असून क्रिकेट या आंतरराष्ट्रीय खेळामधून बघा केदार जाधवने नुकतंच निवृत्ती घेतली आहे. तसेच दिनेश कार्तिकने देखील निवृत्ती जाहीर केलेली आहे. आठवा प्रश्न आहे, I have the street Kutti cricket story हे कोणत्या भारतीय क्रिकेट खेळाडूचे आत्मचरित्र दहा जून रोजी प्रकाशित होणार आहे? तर पर्याय क आर अश्विन म्हणजेच रविचंद्रन अश्विन. हा टेस्ट क्रिकेटमध्ये बघा सर्वाधिक पाचशे विकेट घेणारा दुसरा भारतीय गोलंदाज बनला आहे आर अश्विन. आणि या खेळाडूच्या याच खेळाडूचे आत्मचरित्र हे बघा दहा जून रोजी प्रकाशित होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे चोवीस महत्त्वाचे जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघा पाहिलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.